छत्रपती संभाजीनगर शहरातील किल्ले परिसरातील हज हाऊस इमारतीचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. राज्याचे अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार आणि इतर मान्यवरांच्या हस्ते या इमारतीचं लोकार्पण करण्यात आले. या सोहळ्याला शहरातील मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. मराठवाड्यातील आणि शहरातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने हज यात्रासाठी रवाना होत असतात. अहमदनगर आणि इतर जिल्ह्यातून सुद्धा हज यात्रेकरूंचा समावेश असतो. या हज यात्रेकरूसाठी शहरात भव्य असे हज हाऊस बनवण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून अनेकांनी प्रयत्न केले. यानंतर शासनाच्या वतीने किल्लारक परिसरात भव्य असे हज हाऊस इमारतीचे निर्माण करण्यात आले. या हज हाऊसचे लोकार्पण राज्याचे अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्याला मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. तसेच या नवीन हौज इमारतीमध्ये हज यात्रेसाठी प्रशिक्षण शिबिर असणार आहे. अद्ययावत इस्लामिक पद्धतीने याची उभारणी देखील करण्यात आली आहे. यामध्ये प्रार्थनास्थळ, हॉल आणि महिलांसाठी विशेष कक्ष स्थापन करण्यात आले आहे. उपहारगृह, अन्य सुविधांचा देखील यामध्ये समावेश असणार आहे.